नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. दहिवडमध्ये बिबट्याचा हल्ला, दोन बकऱ्या व एक बोकड ठार, शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान. दहिवड गावात बिबट्यानं पुन्हा एकदा शिरकाव करत बकऱ्यांच्या वाड्यांवर हल्ला केला आहे. ही घटना घडली आहे दहिवड येथील वाखारी रस्त्यालगत असलेल्या बापू संतोष पवार यांच्या गट नंबर 724 मधील घराजवळ. पवार यांच्या घराजवळ असलेल्या वाड्यावर रात्री 1:30 वाजेच्या सुमारास बिबट्यानं घुसून दोन बकऱ्या व एक बोकड ठार केले आहे. सदरील घटनेत बापू संतोष पवार यांचे मात्र मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. सदरील घटनेची माहिती वन विभागाचे अधिकारी अनिल पवार यांना दिल्यानंतर त्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असून घटनेचा पंचनामा केला आहे. तसेच यावेळी वन अधिकारी यांनी गावकऱ्यांना रात्रीच्या वेळी एकटे बाहेर पडू नये असे आवाहन केले आहे. या घटनेमुळे बापू पवार यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्यांना तत्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आता ग्रामस्थांकडून होत आहे. प्रखर न्यूजसाठी दैवडहून आदित्यनाथ ठाकूर.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.